रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आगामी निवडणुकीसाठी संग्रामदादा अडकुरकर यांच्या नावाची चर्चा. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी अडकूर जिल्हा परिषदमध्ये संग्रामदादा अडकुरकर यांच्या नावाची जोरदार चर्चा ऐकण्यास मिळते आहे. चंदगड विधानसभा मतदारसंघाची फेररचना सन 2009 साली झाल्यानंतर स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांचे कट्टर समर्थक म्हणून अडकूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये त्यावेळी एकच नाव उदयास आले, ते म्हणजे संग्रामदादा अडकुरकर. उत्तम वक्तृत्व शैली, धाडसी अभ्यासू म्हणून त्यांनी आपली जनमानसात ओळख निर्माण केली. सन 2012 सालच्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये त्यांचे नाव उमेदवारीसाठी अग्रेसर असताना अंतर्गत राजकारणामुळे त्यांना माघार घ्यावी लागली. सन 2017 साली देखील तसाच प्रकार घडल्याने त्यांनी शिवसेना पक्षाकडून पंचायत समितीची निवडणूक लढवली. कोणत्याही प्रमुख नेते मंडळींचं सहकार्य नसताना केवळ जनतेच्या, युवकांच्या जोरावर त्यांनी प्रचंड मते मिळवली आणि बघता बघता संपूर्ण चंदगड, गडहिंग्लज व आजरा अशा तिन्ही तालुक्यात त्यांची उत्तम अशी स्वतःची ओळख निर्माण केली. माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांच्यासोबत 2017 ते 2024 पर्यंत उत्तमरित्या कार्य करत राहिले. सन 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र काँग्रेस पक्षाला उमेदवारी न मिळाल्याने त्यांनी अपक्ष उमेदवार शिवाजीराव पाटील यांना साथ दिली. त्यांना विजयी करण्यासाठी संग्रामदादा अडकुरकर यांनी मोलाची कामगिरी पार पाडली. तदनंतर अद्याप ते आमदार शिवाजीराव पाटील यांचे खंदे समर्थक म्हणून चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये कार्यरत आहेत. या संबंध प्रदीर्घ अनुभवामुळेच आजच्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी अडकूर जिल्हा परिषदेमध्ये त्यांच्या नावाची जोरदार चर्चा ऐकावयास मिळत आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.